नमस्कार मंडळी, तुमचे आरवीज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये रवा आणि गव्हाच्या पिठापासून छान स्पॉन्जी आणि जाळीदार केक बनवणार आहोत. हा केक चवीला अप्रतिम लागतो, तसेच हा पौष्टिक असल्यामुळे लहान मुले देखील मनसोक्त केक खाऊ शकतात. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी सर्व साहित्य या एकाच वाटीच्या मापाने मोजून मापून घेतलं आहे. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, तो मिक्सरच्या भांड्यात ओतूया. त्यानंतर एक वाटी साखर घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण याची छान पावडर करून घेणार आहोत. त्यानंतर यामधील अर्धी पावडर आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. इथे मी एक वाटी दूध घेतलं आहे, त्यातील अगोदर आपण अर्धी वाटी दूध यामध्ये ओतणार आहोत आणि यातील अर्धी वाटी दूध नंतरसाठी ठेवले आहे. आता अर्धी वाटी तेल घेतलं आहे, त्यातील थोडं तेल आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ओतायचं आहे आणि राहिलेलं तेल नंतरच्या मिश्रणासाठी ठेवलं आहे. आता याची छान पेस्ट करून घेऊया. इथे आपली पेस्ट तयार आहे, ती एका टोपामध्ये आपण ओतणार आहोत. आता राहिलेले मिश्रण आहे रवा आणि साखरेचं, त्यामध्ये दूध आणि तेल ओतून याचीसुद्धा छान आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली छान पेस्ट तयार आहे. आता आपण ही पेस्ट दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनिटानंतर आता यामध्ये मी याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे सुरुवातीला पीठ आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया. पीठ या मिश्रणात छान मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये मी पायनॅपल इसेन्स टाकणार आहे. पंधरा ते वीस थेंब पायनॅपल इसेन्स टाकला आहे. अर्धा चमच्याच्या आसपास हे इसेन्स आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. यामध्ये अजून आपण अर्धी वाटी दूध ओतून हे मिश्रण छान फेटून घेऊया, कारण कारण गव्हाचे पीठ टाकल्यामुळे हे मिश्रण खूप घट्ट झालं आणि एवढं घट्ट मिश्रण असेल तर केक व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपण अर्धी वाटी दूध यामध्ये टाकून छान पाच मिनिटे फेटून घ्यायचं आहे.
केकसाठी आपल्याला एवढे पातळ मिश्रण हवे आहे. आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. या कुकरच्या डब्यात मी केक बनवणार आहे, त्यामुळे या डब्यात बटर पेपर न घालता मी डब्याला तेल लावून घेणार आहे पूर्ण. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकून पूर्ण डब्यामध्ये भुरभुरणार आहे. त्यानंतर एक्स्ट्राचे जे जास्तीचे पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. अशा प्रकारे सुकं कोरडं पीठ घेतल्यामुळे आपला केक व्यवस्थित निघू शकतो, नाहीतर मग चिकटून राहील डब्याला. जर बटर पेपर नसेल तर अशा प्रकारे आपण पीठ लावून त्यामध्ये केकचं बॅटर टाकू शकतो. आता आपण तयार केलेलं केकचं बॅटर आहे ते या डब्यामध्ये ओतूया. पूर्ण बॅटर ओतून झाल्यानंतर अशा प्रकारे आपला डब्बा हलका आपटायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही बुडबुडे असतील तर ते निघून जातील. इथे मी अगोदरच गॅसवर तवा गरम करून घेतला आहे. आज आपण तव्यावर केक बनवणार आहोत. तवा चांगला गरम झाला आहे, त्यावर स्टँड ठेवून हा डब्बा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरून कव्हर करायचा आहे. आता वरून मी एक कढई ठेवणार आहे. व्यवस्थित झाकून ठेवूया आणि आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा केक तीस मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तीस मिनिटानंतर टोप किंवा कढई जे काही ठेवली असेल ती काढून पाहायची की आपला केक शिजला आहे की नाही व्यवस्थित. जर व्यवस्थित शिजला नसेल तर आणखी दहा मिनिटे शिजवून घ्यायचा. इथे मी तीस मिनिटानंतर कढई काढून पाहिली, टूथपिकने चेक केलं, आपला केक इथे छान शिजला आहे. आता केक पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला सुरीने अशा प्रकारे कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर केक आपोआपच सुटतो, परंतु तरीसुद्धा इथे मी एकदा सुरीने सर्व बाजूने कडा मोकळ्या करून घेणार आहे आणि एका प्लेटवर अशा प्रकारे डबा पलटी मारून वरच्या बाजूने आपल्याला वरच्या बाजूने डब्यावर हलक्या हाताने थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे केक अगदी सहज आपल्या प्लेटमध्ये पडेल. त्यानंतर दुसरी प्लेट घेऊन आपल्याला हा केक सरळ करून घ्यायचा आहे. ते पाहू शकता आपला हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक तयार आहे. खूपच छान चवीला लागतो. तुम्ही देखील करून पहा. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.